So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आपल्या बाप्पांचा सहावा दिवस, म्हणजे 5 दिवसाचे बाप्पा आहे आणि त्यांचं आज विसर्जन आहे आणि आमच्या गौराईचा पण आज विसर्जन आहे. पण मला काय कितवा?
सातवा. सातवा, परत बोल.
Sorry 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 sorry, आजचा सातवा दिवस आहे, मी विसरलो, कारण की यावर्षीचे गणपती 7 दिवस आहेत त्याच्यामुळं. तर आज 5 दिवसाचे गणपती सातव्या दिवशी आज विसर्जन होणार आहेत आणि आमची गौराई पण विसर्जन होणार आहे आज. पण मला काही ब्लॉगमध्ये दाखवता येणार नाही, कारण की आपल्याला जायला लागतं ड्युटीवर, माहिती आहे ना,
नाही तरी तुझा
नाही होणार. तर त्याच्यामुळं मला काय ब्लॉग घेता नाही येणार, तरी जेवढा घेता येते तेवढा मी घेता येईन किंवा वहिनीनं सांगेन घ्यायला.
वहिनीला घेऊन ठेवायला सांग.
तर आज आपले बाप्पा आणि इकडे मम्मी मम्मी सई सगळ्या दिदींच्या विसर्जनासाठी सेम साड्या घेतल्या आहेत.
सेम साड्या घेतल्या.
सगळ्या बँजोवालेच होतात कधी पण, गौरीच्या दिवशी पण सगळ्या बँजोवालेच झालत्या एकत्र सगळे.
मजा वाटते ना बायकांना काय मजा वाटते ना.
गाईज, तर आज पण आम्हाला दिदींकडे जेवायला आहे, त्यांचं आज विसर्जन आहे म्हणून. तर आज आहे वरण भात, ठीक आहे, कोबी बटाटा बिरडा पापड.
आणि वरून वाढतं मी.
असं असं एवढ्या बायका असून काय फायदा नाही, स्वतः हातात घ्यायला लागतं. या बिनकामाच्या बायका नुसत्या ठोंब्यासारख्या बसतान.
कोंब्या बसलेल्या आहेत या बायका.
नुसत्या बाताच मारून दिवस चालले,
किती बायका आहेत तरी.
वाढायला स्वतःला लागतं आम्हाला. गाईज, इकडं पुरणपोळी पण आहे, आलू वडी, कोथिंबीर वडी आणि भेंड्याची भाजी पण आहे इकडं. पण भेंड्याची भाजी दाखव,
ही पाहिजे.
भेंड्याची भाजी दाखव ना.
मग काय पाहिजे? ही पाहिजे.
हा, भेंड्याची भाजी.
ही का?
गाईज, तर आज आमच्या बाप्पांचा लास्ट दिवस आहे, म्हणजे आजचा विसर्जनाचा दिवस आहे. लगेच बाप्पाचं रूप असं उतरतं. पहिले असं 5 दिवस बघा कसा दिसत होता आणि आजचा रूप बघा बाप्पाचा. आणि इकडं आमची दीदी भाकरी करते. इकडं बघा किती भाकरी टाकल्या, एकदम पातळ पेपरासारख्या.
पाटण्यावर धपकन लागतं.
इकडं भुक्कड जेवायला बसलाय.
इकडे भाकरी टाकते ना आमच्याकडे करून. किती आहे काय किती?
आणि डॉक्टर
20 रुपये नाही, 300 रुपये दे.
मॅडमचा आमच्या डाईट आहे, त्यामुळे थोडं थोडंच घेतलंय ती भात वगैरे.
साई 300 रुपये दे माझं.
बघा या बघ, 300 रुपये दे बघ.
सायली 500 नेलं मग 300 देई नाही.
जाऊ बाबा. इकडं आमच्या आई. गाईस, तर मी आलेलो आहे आमच्या मामांच्या इथं आणि मामांचं आमचं डेकोरेशन बघा. आणि इकडे सगळे बसले जेवायला.
आता जावा पटापट. इकडे आमची मामी आहे. जेवू ना आता, कला लाजतोय. उचला घास. हा बघ, मामी लाजत ना आमची. मग राहू दे, रिअल दाखव जास्त सगळा. तर काही आता बाप्पा निघतील विसर्जनासाठी आणि आता आम्ही घेतो आरती दिदींच्या बाप्पाची. ढोलकीवाला, हा ढोलकीवाला. आणि एक मॅचिंग घेतल्या आणि इकडं.
आमची साडी मॅचिंग नाही लावायची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटते दूराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नागतीत घरात गौरी कुमरा, चंदनाच्या ओटी कुंकुमकेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुंटी पुरे चरणी गागरिया. जय देव देवी जय देवी सुरवर ईश्वर भरते तारक संजीवनी. जय देव जय देव. झाले भजन आम्ही नमतो तव चरणा, आम्ही नमतो तव चरणा. वारुणी या विघ्ने, वारुणी या विघ्ने देवा रक्षा वेदिना. दास तुझे आम्ही देवा तुझलाची द्यातो, देवा तुझलाची द्यातो. प्रेमे करुणी देवा, प्रेमे करुणी देवा गुण तुझे. आई दिदींच्या विसर्जनाला बघा, आज पण एक मॅचिंग केले. सगळ्या राहिल्या बावल्या उभ्या स्टॅच्यूच्या. अरे काहीतरी बोला.
काय बोलू?
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
मामांच्या
मामांकडे पण एक साइड आहे.
आता आमची गौर पण निघेल जायला ना बाबू. आपल्या आता गौर चालली ना आणि आमचे गणपती थांबणार आहेत. आमचे गणपती 10 दिवस आहेत. अरे योगा आणि
ब्लॉग चालू नको करू.
बंद करा तो.
मस्त बसले, हलवाला पण नाही लागायची.
अरे खुर्चीच उचलायची नाही.
यंदा मस्त भाऊ आयडिया केले, काय केले?
कशीच्या तशीच राहिले.
हा. मगच मस्त बसले हो. झाले का मस्त? हा, ये घे. ये घे, ताट घे. का म्हणजे अशी 2 मिनिटं याच्या खाली कर. येऊ का मध्ये? बरं, एक मेणबत्ती आहे ना, बॉक्स आहे मेणबत्त्यांचा.
अरे त्याच्या नाही.
पिशवी नाही ना, पाटी नाही ना.
सोबा उचला लागला.
राहू दे, नको हलवू. सोपा उचलला.
शिल्पाची ना तुला बारकी साडी मागली साडी. थोडी मागं घ्या, खुर्ची मागं आहे, पाऊल वल्ल आहे ना सगळं. बस.
मंगल मूर्ती.
आता मी गेलो काढणार होतो.
मग इथं आणशील का तू?
इथं आलेच तर तिथे याला 10-15 मिनिटं जातील.
मग
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
मग मी जातो, मग काढून घेतो तो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
मोरया
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. बस आता पोरांना जापा फक्त बस.
मोरया. आमच्या दादांचा बाप्पा पण निघालेला आहे. गौरी गेल्या आता पुढं आणि आता इकडं बाप्पा निघाला आणि तिकडं आमच्या मामांचा पण बाप्पा आलाय. एवढे लेट.
गणपती देवा तुला जास्वंदी फुलं, गणपती देवा तुला जास्वंदी फुलं.
मोरया.
धरून ठेव, धरून मामा.
लोक पेलेल का?
जड आहे तो.
फाईल देईल का तिथं पुरा?
आता ते खालती बस झाडामध्ये मी
देईल देईल थांब.